CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्राहकांना त्यांचा अधिकार आणि कर्तव्याची जाणीव असावी, तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर. मौदा तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिन संपन्न. स्वतःची फसगत होऊ नये म्हणून जागरूक ग्राहक या नात्याने त्याला त्याचा अधिकार आणि कर्तव्याची जाणीव असावी, तेव्हाच तो खऱ्या अर्थाने ग्राहक राजा ठरेल, असं प्रतिपादन मौदा तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी केले. जागतिक ग्राहक दिनाचे औचित्य साधून मौदा तहसील अंतर्गत अन्न पुरवठा विभागाच्या वतीने जागतिक ग्राहक दिनाचं आयोजन दिनांक 17 मार्च रोजी तहसील कार्यालयात करण्यात आले. त्यावेळी ते अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शनपर बोलत होते. दरम्यान इतर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांच्यासह नायब तहसीलदार योगिता दराडे, नायब तहसीलदार SR Gedam, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेश ठवकर, अन्न पुरवठा निरीक्षक अधिकारी शालिनी बारसकर, अन्न पुरवठा संघटनेचे अध्यक्ष अशोक वासनिक, अभा ग्राहक पंचायत विदर्भ प्रांत प्रसिद्धी प्रमुख तुकाराम लुटे, संघटन मंत्री डॉक्टर निलिमा घाटोळे, सेवानिवृत्त शिक्षक तथा कार्यकर्ते गणेश ढोबळे तसेच अधिकारी, कर्मचारी व अखिल भारतीय ग्राहक पंचायत कार्यकर्ते उपस्थित होते. CT India News साठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.